तोंडली घेतली आहे, मसाला घेतला आहे, तिखट घेतली, हळद घेतलं आहे, मीठ घेतलं आहे. ही तोंडली बघा अशी बारीक बारीक घ्यायची, कवळी कवळी, आणि जर ढब्बू असेल तर मग असं लालपणा येतो. आता याच्यात लाल नाही आहे. आपण आता भाजी कट करू. अशी तोंडली घेतली आहे पावशेर आणि त्याच्या अशा गोल गोल चकत्या करायच्या आहे. तोंडलीची भाजी झाली आहे चिरून. हे बघा, हे असे लाल असतात ना, दिसले का तुम्हाला? हे बघा, असे तोंडली घ्यायची नाही लाल, याच्यापेक्षा पण लाल असतात, मग याच्याने भाजी खराब होते. आता आपण तेल टाकूया. तेल टाकायचं आहे आपल्याला आता. मी पळीभर तेल घेतलं आहे. तेल टाकलं आहे. आता आपल्याला तोंडली टाकायची चिरलेली. आता हे आपण परतून घेऊ असं. मग मीडियम गॅस करायचा आहे आणि परतून घ्यायचं, सारखं परतायचं. 10 मिनटं. झाकण नाही ठेवायचं आहे त्याच्यावर. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे ते करपणार नाही. हळूहळू थोडा चेंज होतोय. हे पहा, भाजीचा कलर चेंज होतोय आणि सारखं हलवायचंच आहे, म्हणजे भाजी चिटकणार नाही. हळद टाकायची अर्धा चमचा, तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा. तुम्हाला लागत असेल तर कमी करा. थोडा मसाला टाकू आणि मीठ. चवीपुरतं आणि हलवून घेऊ आपण आता आणि गॅस बंद करून टाकू. छानपैकी असं हलवून घेऊ आपण भाजी.
ही पहा, तोंडल्याची भाजी तयार झाली. एकदा करून पहा.